नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी विषय मराठी यातील काव्य पहिले या भारतात यातील प्रश्न क्रमांक 9 पासून ते 12 पर्यंतचा अभ्यास अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खालील वाक्य वाचा आणि समजा. विद्यार्थी मित्रांनो, आपण वाक्यांचे वाचन केलं, यावरून आपलं लक्षात आलंच असेल की दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्यांना जोडण्याचे कार्य करणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. जसे की म्हणजे, परंतु, पण, कारण, आणि, किंवा, की, व, जरी तरी, जर तर इत्यादी. ही सर्व काय आहेत? तर ही सर्व उभयान्वयी अव्यय आहेत. उभयान्वयी या शब्दाची जर आपण फोड केली तर होतो उभय म्हणजे दोन आणि अनन्वय म्हणजे संबंध. तर दोन शब्द किंवा दोन वाक्य यांचा संबंध जोडण्याचे कार्य म्हणजे उभयान्वयी. विद्यार्थी मित्रांनो, यावरून आपण पुढे अभ्यास करू. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एक प्रश्न पडला असेल की अविकारी शब्द म्हणजे काय? तर वाक्यात उपयोग केल्यावर ज्या शब्दात बदल होत नाही त्या शब्दांना अविकारी शब्द असे म्हणतात. जसे की आपण आता पाहिले जर, तर, आणि, कारण ही सर्व काय आहे? तर ही अविकारी शब्द आहेत. यांच्या वाक्यात उपयोग केल्यानंतर कोणत्याही प्रकारच्या रूपात बदल होत नाही, म्हणून ही सर्व शब्द अविकारी शब्दही म्हटली जातात. तर ही अविकारी शब्द यांना अव्यय असे म्हणतात. आज आपण काय शिकलो? तर आज आपण उभयान्वयी अव्यय शिकलो. चला तर देण्यात आलेला प्रश्न आपण अभ्यासू.